रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात काल भारतामधून बांगलादेशमध्ये किती गाड्या कांदा एक्सपोर्ट झाला, तसेच त्या एक्सपोर्ट कांद्याला काल बॉर्डरवरती काय बाजारभाव निघाले, बाजारभावामध्ये काल काही बदल होते का, याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ संपूर्ण पहा. तर मित्रांनो, सध्या भारतामधून बांगलादेशमध्ये जी कांद्याची निर्यात होत आहे ती खूप कमी होताना दिसून येत आहे. तर पाहूयात काल नेमकी किती गाड्यांची निर्यात झाली. मित्रांनो, काल गोजेडांगा बॉर्डर येथून सतरा कांदा गाड्यांची निर्यात ही भारतामधून बांगलादेशमध्ये झालेली आहे. तर मेहंदीपूर बॉर्डर येथून चौदा कांदा गाड्यांची एक्सपोर्ट ही झालेली आहे. हिली बॉर्डर येथून सहा कांदा गाड्यांची एक्सपोर्ट ही काल भारतामधून बांगलादेशमध्ये झालेली आहे. मित्रांनो, अशा तिन्ही ठिकाणाहून मिळून टोटल सदोतीस कांदा गाड्यांची एक्सपोर्ट ही काल भारतामधून बांगलादेशमध्ये झालेली आहे. बाजारभाव जर पाहिले तर मध्य प्रदेश येथील कांद्याला एकोणसाठ रुपयापासून बासष्ट रुपये किलोपर्यंत बाजारभाव काल बॉर्डरवरती निघाले. तर नाशिक जिल्ह्यातील कांदे सहासष्ट रुपये किलोपर्यंत काल बॉर्डरवरती विकलेले आहेत. नगर जिल्ह्यातील कांदे चौसष्ट रुपये किलोपर्यंत काल विकलेले आहेत. तर गुजरातचा कांदा त्रेसष्ट रुपये किलोपर्यंत काल बॉर्डरवरती विकलेला आहे. तर मित्रांनो, नाशिक जिल्ह्यातील कांद्याच्या भावामध्ये काल बॉर्डरवरती एक रुपयाची सुधारणा किलोमागे झालेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.